मूर्तिजापूर बस स्थानकावर दिवसेंदिवस वाढणाऱ्या पाकिटमार आणि चेन स्नॅचिंगच्या घटनांमुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण होते. अखेर शहर पोलिसांनी मोठी कारवाई करत तीन संशयित महिलांना ताब्यात घेतले आहे. गेल्या काही दिवसांपासून बस स्थानकावर चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. याच पार्श्वभूमीवर शहर पोलीस निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस डीपी पथकाने आज 2 एप्रिल रोजी दुपारी 11:30 ते 12च्या दरम्यान तीन संशयित महिलांना ताब्यात घेतले. या महिलांच्या चोरीच्या घटनांशी संबंध आहे का याचा तपास सुरू आहे. पोलीस निरीक्षक अजित जाधव यांनी स्पष्ट केले की बस स्थानकावरील चोऱ्यांमध्ये या महिलांचा सहभाग असण्याची शक्यता आहे. या कारवाईमुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. सध्या पोलिसांची चौकशी सुरू असून आणखी काही धक्कादायक बाबी समोर येऊ शकतात. या दरम्यान या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रतीक कुहेरकर यांनी, पाहूयात.
मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मूर्तिजापूर बस रेल्वे स्थानकावर मोठ्या प्रमाणात चोरीचे प्रमाण वाढले होते. या चोरीच्या प्रमाणामध्ये चेन स्नॅचिंग असेल किंवा पाकिटमार असेल किंवा महिलांच्या गळ्यातील सोनं चोरून नेणाऱ्यांच्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. अशा गुन्हेगारांवर आळा घालण्याकरता मूर्तिजापूर पोलिसांनी मोठी कंबर कसली असून चोरांच्या शोधात असतानाच आज अखेर सकाळी 11:30 ते 12 वाजताच्या सुमारास मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे विशेष पथकाने मूर्तिजापूर बस स्थानकावर जाऊन तीन संशयित महिलांना ताब्यात घेतलेले आहे. तर या महिलांकडून कसून चौकशी करण्याचा प्रयत्न सुरू आहे पोलिसांच्या वतीने आणि यांच्याकडून काही प्राप्त होतं का? गेल्या काही दिवसांपासून ज्या प्रकारे बस स्थानकावर चेन स्नॅचिंग असेल किंवा चोरीच्या प्रमाणात वाढ झालेली आहे, या चोरीच्या घटनांमध्ये या महिलांचा समावेश आहेत का, अशी मोठ्या प्रमाणात पोलिसांच्या वतीने चौकशी सुरू आहे. तर गेल्या काही दिवसांपासून ज्या प्रकारे चोरीचं प्रमाण वाढलं होतं, या चोरीच्या घटनेमध्ये या महिलांचा समावेश असू शकल्याचा एक अंदाज मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन अमेय आगेकरसह मी प्रतीक कुरेकर, Bharat 24 Taas न्यूज, मूर्तिजापूर, अकोला.